नाशिक जिल्ह्यात लहरी हवामानाचा फटका सर्वात जास्त द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना बसत आहे. अचानक पडणारे तीव्र ऊन तसेच अवकाळी पाऊस, थंडी यांचा परिणाम द्राक्ष मण्यांवर होत आहे. तीव्र उन्हामुळे द्राक्ष मणी बर्निंग होण्याची भीती असते, तर अतिथंडीमुळे द्राक्ष मणी तडकण्याची भीती असते. विंचूर हनुमाननगर येथील शेतकरी महेश जाधव यांनी बदलत्या वातावरणापासून द्राक्ष बागांवर जुन्या वापरलेल्या साड्यांचे आच्छादन घालून द्राक्ष बागांचे संरक्षण केले आहे.
जाधव, अ, मी हनुमाननगर येथील अ, शेतकरी आहे आणि हे उन्हाचं संरक्षण म्हणून आम्ही हे आच्छादन केलेलं आहे. आणि बऱ्याच दिवसापासून पावसाचा हा लपंडाव चालू आहे, कधी ऊन कधी पाऊस, त्याच्यामुळे हे संरक्षण, घडांचं संरक्षण होण्यासाठी आम्ही हे आच्छादन केले.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.